आज आपण बनवलेले आहेत गरमागरम असे ब्रेड रोल. अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि ते आपण टोमॅटो केचप किंवा कुठल्या पण हिरव्या चटणीसोबत आपण हे खाऊ शकतो. खूप अप्रतिम वाटतात. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि संध्याकाळच्या वेळेस काहीतरी गरमागरम स्नॅक्स पाहिजे असेल तर आज आपण करणार आहोत ब्रेड रोल. अगदी कुरकुरीत होतात आणि ही रेसिपी करायला खूप काही वेळ लागत नाही, अगदी झटपट होतात. यापूर्वी पण आपण ब्रेड रोलची रेसिपी बघितलेली आहे, पण आज जे आपण रेसिपी करणार आहोत ती जरा वेगळ्या पद्धतीने आहे. तर रेसिपी पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे ब्रेड रोल करण्यासाठी सँडविच ब्रेड घेतलेले आहे. सँडविच ब्रेड नसेल तर तुम्ही साधे ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आणि सहा मध्यम आकाराचे बटाटे उकळून घेतलेले आहेत आणि त्याचे सालं पण काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि जिरं याचं जाडसर वाटण टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद, अगदी चवीपुरतं साधं लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे अर्धा ते एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये बॉईल केलेले बटाटे असे हाताने कुस्करून टाकायचे आहे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि हे सारण जे आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला एक एक ब्रेड करून सुरीच्या साहाय्याने आपल्याला प्रत्येक ब्रेडच्या अशा चारही बाजूच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात की मी कुठल्या पद्धतीने याच्या कडा काढते आहे. आता इथे आपल्या सगळ्या ब्रेडच्या कडा काढून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला ही कडा काढलेली ब्रेडची स्लाइस हलक्या हाताने लाटण्याने लाटून घ्यायची आहे. नंतर एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हलकीशी आपल्याला ही बुडवायची आहे आणि ती स्लाइस आपल्याला हातावरती घेऊन हलक्या हाताने अशी दाबून घ्यायची आहे, जेणेकरून त्या ब्रेडमधलं पाणी जे आहे ते सगळं निघेल. नंतर त्यामध्ये आपल्याला हे सारण थोडंसं हातावरती घेऊन असं गोळा करायचा आहे आणि ब्रेडवरती ठेवायचं आहे आणि हाताने असं त्या ब्रेडचा रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात की मी कुठल्या पद्धतीने त्याचा रोल करते आहे. दोन्ही बाजूने ते छान प्रेस करून घ्यायचं आहे.
बघा, इथे आपला एक ब्रेड रोल तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे इतर पण रोल्स तयार करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला रोल्स तळायचे आहे, त्यासाठी मी कढईमध्ये आधीच तेल गरम करून घेतलेलं होतं. आता गॅस आपल्याला अगदी कमी करायचा आहे आणि एक एक करून त्यामध्ये ब्रेड रोल्स तळून घ्यायचे आहे. टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला ब्रेड रोल पलटवायचं नाही आहे. एक बाजू छान होऊ द्यायची आणि नंतर मग दुसऱ्या बाजूनी हळूवार असं त्याला पलटवायचं आहे. आणि ब्रेड रोलला छान डार्क सोनेरी रंग येतपर्यंत आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता की ब्रेड रोल छान डार्क सोनेरी रंगाचे झालेले आहेत आणि असे मस्त कुरकुरीत पण दिसत आहे. आता ते आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण आज कुरकुरीत आणि झटपट होणारे ब्रेड रोलची रेसिपी केलेली आहे. खूप सुरेख असा रंग पण आलेला आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.